ज्यादा संपत्ती सुद्धा विपत्ती आणते. खर तर मांजर आपल्या पिल्लाला पकडते आणि उंदराला सुद्धा पकडते, पण दोन्हींना पकडण्यामध्ये दातात फरक आहे. एकीकडे शिकारीची वृत्ती आहे आणि दुसरीकडे माझी पिल्ल सलामत राहिली पाहिजे वृत्ती आहे. दोन वृत्ती आहेत. आणि म्हणून भगवान सर्पाला गळ्यात घालून जीवाला सूचना केली. त्रिशूळ हातात आहे, काम, क्रोध, लोभ ही तीन टोकं त्रिशूळाची. या तिन्ही माझ्या कंट्रोलमध्ये आहे हे सांगतात. तुम्ही सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवा, हातामध्ये तिन्ही गोष्टी ठेवा, याचा बोध भगवंत शिव देतात लग्नाला जाताना. काम, क्रोध, लोभ हे तीन शूल आहेत. इन तीनों को काबू में रख के शिवजी ब्याह करने के लिए निकले हैं. इन तीनों दुर्गुणों पर उनका नियंत्रण है, हमारा भी रहे. वे जहां चाहे वहां त्रिशूल फेंक सकते, शिवजी पर उनका काबू नहीं बल्कि उन पर शिवजी का काबू है. सामान्य नवरा ज्यावेळी लग्नाला निघतो तो घोड्यावर बसून जातो, परंतु भगवंत शिव नंदीवर बसून चाललेत. नंदी हा भारतीय संस्कृतीमध्ये धर्माचं प्रतीक सांगितलेलं आहे आणि म्हणून धर्म मी बरोबर घेऊन चाललो. मी लग्नाला जरी चाललो तरी धर्मानुसार लग्न करतो हे सांगितलं. ज्यादातर लोग धर्म के बाद, शादी के बाद धर्म भूल जाते हैं, लेकिन भगवान शिव कहते हैं मैं धर्म ही बरोबर संग लेके चल रहा हूं. खर तर पूर्वीचा काळ होता, लग्न झाल्याबरोबर धर्मानं ती पत्नी तो पती साधना करायचा, तप करायचा आणि मग मुलं जन्माला घालायचा. आता सगळं संपलं. अंजनी मातेचं उत्तम उदाहरण आहे. उत्तम वानरराज केसरी बरोबर लग्न झाल्याबरोबर ऋष्यमूक पर्वतावर तपश्चर्याला जाऊन ती साधना करते आणि भगवंत शिवाला प्रसन्न करून घेते. हा आणि प्रसन्न झाल्यावर ती असं म्हणते, मला उत्तम पुत्र द्या. तो कसा असला पाहिजे? गुणी असला पाहिजे, भक्त असला पाहिजे. आता लग्न झालं की परदेशामध्ये फिरायला जातात. हं? राक्षस पैदा करण्यासाठी प्रयत्न चालू होते. काय चालू आहे? राक्षस पैदा करण्यासाठी.
ते सांगतात तुम्ही हळद लावून लग्नाला जाता, पण भगवंत शिव राख अंगाला लावून चाललेत. ते सांगतात हळद हे कामाचं प्रतीक आहे. कशाचं आहे? काम. आणि भस्म हे वैराग्याचं प्रतीक आहे. मी जरी लग्न केलं तरी मी वैराग्य जपून ठेवलेलं आहे, तुम्ही सुद्धा तेवढं जपून ठेवा. अनेक प्रसंग सांगता येतील रामायणामध्ये, काका भगवंतानं असं सगळं केलं याचं चिंतन आहे. जीव की शादी और शिव की शादी में इतना अंतर है. भगवान शंकर को जिस तरह संवारा गया, गोस्वामी जी चौपाइया में उसका वर्णन करते हैं. गोस्वामी कहते हैं, शिव शंभुगण करई सिंगारा, जटा मुकुट मही मोर संवारा, कुंडल कंकण पहिरे व्याला, तन विभूती पट केहिरी छाला. कानात सगळे साप आहेत, कुंडल आहे, सगळं सगळं. हिमाचलनं तयारी केली, लग्न लागलं. मुद्दामून हे लग्न आपण लावू दाखवलेलं नाही अजून, आपल्याला सीता स्वयंवर करायचे, त्यावेळेस आपण छान लग्न करू. आता ही सुरुवातीचे दोन दिवस जोपर्यंत पार्वतीचं आता लग्न होत नाही, शंकर पार्वती विवाह होत नाही आणि शंकराला पार्वती पुन्हा विचारत नाही की मला रामकथा सांगा, तिथून पुढे रामकथा चालू होत नाही. म्हणून आजचा दिवस असाच आहे. उद्यापासून छान आपण करणार आहोत. राम जन्म बरोबर पाच वाजता करून पाचला पाच मिनिटं बाकी असताना कथा संपवणार. हा, माऊलींनी सांगितलं दिवसभर लोक थकतात. सकाळी मी ऐकलं रात्री भजन चांगलं होतं, रात्री कीर्तन चांगलं होतं, पहाटे काकडा होतो, नंतर पारायण होतं. सगळी मंडळी आहे आमचे ट्रस्ट मधले सगळे असतील, वकील साहेब असतील, अध्यक्ष उपाध्यक्ष, सगळी मंडळी आदरणीय. अतिशय वाऱ्यालाही धक्का लागू नये, मुंगी पायाखाली मरू नये, चंद्राची शीतलता, सूर्याची तेजस्विता, आकाशाचं व्यापकपण, धरतीचं धारिष्ट्य, आचार्याचं आचार्यपण, देवाचं देवत्व, मातेचं मातृत्व, कर्णाचं दातृत्व, गुलाबाची कोमलता, समुद्राची खोली ज्यांच्याकडे, असे आमचे परमश्री माऊली महाराज. मी त्यांना आल्यापासून पाहतो. सज्जन कुणाला म्हणावं, त्यांच्याकडे पाहिलं की सज्जनाची साधूची व्याख्या कळते, बरोबर? इतकं गोड. सगळे पत्रकार बांधव, हे पुढचे लावलेले कॅमेरे साता समुद्राच्या पलीकडे तुमची कथा पाहतात मायबाप. हे होऊन जाईल, शंभरा वर्ष होऊन जाईल, पण हे सोनेरी क्षण परत पाहायला मिळणार नाही, परत पाहायला आणि पुन्हा पाहण्यासाठी आपण जगू याची गॅरंटी नाही. आज तुमची पोरं पुण्यात असतील, मुंबईत असतील, पण एका बटनावर पाहत असतील की माझ्या बोरगावमध्ये काय चाललंय, आणि त्याचं श्रेय ह्या लोकांना समोरच्या. एकदा टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हो, त्यांना तिथं तो आनंद मिळत असेल. आणि तुम्ही अजून दहा वर्षांनी वाटलं की अरे अरे रे मला लक्षात नाही राहिलं काय काय झालं होतं, तरी तुम्ही परत जाल. दर्जी बोरगाव शतकोत्तर महोत्सवी सोहळा किंवा शतकपूर्ती महोत्सव सोहळा पा म्हटलं की तुम्हाला सगळे कार्यक्रम परत ऐकायला मिळतील. एवढी सुविधा टेक्नॉलॉजीने करून ठेवलेली आता. आणि म्हणून ही सगळी मंडळी पत्रकार बांधव त्यासाठी झटतात. आपल्या गावचा सोहळा आहे, ट्रस्टी त्याच्यासाठी सगळेजण अनुकूल आहेत. अनेक वेगवेगळ्या गावावरून, पानगावरून आमचे चंदू भाऊ, पाथरवाडीवरून लोक दिसतात, सगळी दिसतात लांबून लांबून आलेली. त्यामुळे फार वेळ लावायचा नाही आपल्याला.
सोहळा राम जन्माचा पाच वाजायच्या आतमध्ये उरकायचं. लग्न लागलं. बरं, ह्या बाबानं गप बसावं तर नवरदेवच वाद्य वाजवायला लागला. आता वेताळ नाचतायत, सगळा गोंधळ, सगळी पोरं घाबरून पळायला लागली, सगळी मोठी मोठी तोंडात बोटं घालायला लागली. म्हणजे असा नवरदेव आपण काय पाहिला नाही कधी. मैनीला चक्कर आली, पूजेचं ताट घेऊन खाली पडली, सगळं झालं, मग सगळं सावरलं आणि शेवटी एकदाच लग्न लागलं. जिहा हिमाचल रचव विताना, तिकडे सुंदर मंडप हिमालयानं घातला होता. अंबा अंबिका आले, मंडप मध्ये महादेव आलेले, महारानी मैना ने सुंदर आरती संवारी, मेरे बेटी का पति मेरा दामाद कितना खूबसूरत होगा, दिल में सोचा है मैंने मैना ने. आणि ज्यावेळेस त्यानं पाहिलं की अशा प्रकारचा नवरा असू शकतो, त्यावेळेस चक्कर आली. त्यातून सावध झाली, आमचं भाग्य फुटलं माझ्या पोरीला. पण ते शेवटी ही गिरिजा असं म्हणते, आई लग्न मला करायचंय, माझ्या प्रारब्धानं माझा पती मला मिळालाय, आता तू त्याची चिंता करू नको. हा. नारद एवढ्यात मंडपात आले. आता कोण नारदाबरोबर चांगलं बोलन मला सांगा. लग्न जमवणारा आत्ताशी का आला आणि नवरदेव पहिला पाठवून दिला. बरं, नवरदेव जगात नाही असा नवरदेव याने शोधला. आणि मग मात्र शिव का अपमान सह नहीं कर सकी सती, इसलिए उन्होंने अपने घर में जन्म लिया. प्रभु शिव और सती, शिव और गिरिजा अलग नहीं रह सकते. अब जनमी तुम्हारे भुवन निज पति लागी दारुण तप किया, अस जानी संशय तनु गिरिजा सर्वदा शंकर प्रिया. तुळशीदास प्रभू म्हणतात तिनं तप केलं, त्या बापाच्या पोटी जन्माला आली की नवऱ्याची निंदा सहन झाली नाही, म्हणून अशा बापाच्या पोटी जन्माला आली की जो विशाल असेल, उदार असेल, हिमालय उंच आहे आणि म्हणून विचारानंही उंच आहे, तुझ्या पोटी जन्म घेतला. सगळं झालं आणि सगळं झाल्याच्या नंतर शेवटी काही दिवस भगवंत तिथं राहिले. बेटी के बाजे विदाई के बाजे बजने लगे. शेवटी किती दिवस राहता येतं पाहुण्यांच्या घरी, आता निघायची तयारी झाली. शहनाया वाजू लागल्या, हिमालयाचे संपूर्ण गाव रडू लागलं, क्योंकि हिमाचल की बेटी आज पतिगृह जा रही है. हिमालय पिघलने लगा, अश्रू ढालने लगा, पिघळायला लागला हिमालय, रडू लागला, पूरा हिमालय पिघलने लगा. सखियों ने बार बार उमा मिल रही है, सब रो रहे हैं. उमेच्या गळेला लागून मैत्रिणी रडतात लहानपणाच्या. करत विधी सृजी नारी जगवाही, सगळ्यांनी विधियुक्त अंतकरणानं रडतात.
शेवटी आईला समजून सांगते मैनेला, गिरिजा, का स्त्री स्वतंत्र कधीच नव्हती. लहानपणी ती आईबापाच्या ताब्यात असते, तरुणपणी ती नवऱ्याच्या ताब्यात असते, म्हातारपणामध्ये मुलांच्या ताब्यात असते. तिला स्वतंत्र कधी राहता येत नाही, कधीच राहता येत नाही. स्त्री स्वातंत्र्याच्या कितीही गप्पा मारल्या तरी स्त्री स्वतंत्र नाही. कत विधी तुझी नारी जगमाही, पराधीन सपने हो सुख नाही. ती पराधीन आहे, तिला स्वप्नात सुद्धा सुख नसतं. अशी असते ही भारतीय विचारधारा आहे. महिला स्वतः पराधीनता कबूल करतात. या भारतवर्षामध्ये महिलांचं जे योगदान आहे ना, बलिदान आहे ना, ते जगात सगळ्यात मोठं आहे. मायबाप वीस एकवीस वर्ष बापाच्या घरी राहायचं आणि एक मिनिटामध्ये ज्या माणसाला ओळखत नाही, ज्या घरातली माणसं ओळखीची नाही, जे घर ओळखीचं नाही, त्या घरात जायचंय आणि तिथं मॅच व्हायचं, किती मोठं बलिदान आहे मला सांगा. अजिबात नाही. अरे साधी स्वातंत्र्यता नाही. मला सांगा, पाहुणे येणार असे, तुम्ही भजीचं पीठ मळलं, हा इतकी भजी सुंदर खमंग भजी, आणि तेलामध्ये सोडली आणि तुम्हाला वाटलं हा हा पहिलं खूप छान भजी निघाली, आणि तुम्हाला वाटलं एक खावा, खाता येतो का हो? किती पारता. तसं यांचं काही नाही, पीठ सुद्धा खातील, काही नाही. पुरुष स्वतंत्र आहे ना, त्याला काही नाही, पीठ सुद्धा खाईन. महिलेला खाता येत नाही, नाही खाता येत, पारतंत्र्य आहे. नारीमध्ये पारतंत्र्य. अबला जीवन है तुम्हारी यह कहानी, आंचल में है दूध और आंखों में है पानी. ही कहानी है. नारी जीवन ऐसा ही, आंखों में पानी और आंचल में दूध, ऐसे करते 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 जीवन निभा देती है बिचारी. आईबापाच्या इकडे असते त्यावेळी राणी असते, हं नवऱ्याच्या इकडे येते त्यावेळी हम्म हा लक्ष्मी होते. आणि मग काम करून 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 पार बाईसारखे होते, म्हणजे राणी लक्ष्मीबाई अशी आहे बरं का ती. काय <laughs> आईबापाच्या घरी राणी, नवऱ्याकडे येताना लक्ष्मी, आणि काम करून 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 पार तिची बाई होते अशी राणी लक्ष्मीबाई. हं ती तुम्हाला कळत असेल तर पहा, पण सगळ्या क्षेत्रात अग्रेसर असते, झुंजते ती ती राणी लक्ष्मीबाई. संकटावर, घरावर सगळ्यांशी आनंदानं वागते, सुख दुःखाचा विचार करत नाही ती असते. फार भोळी असते, फार भोळी, तिचं काही नसतं. आणि म्हणून तिचं बलिदान भारतवर्षामध्ये फार मोठं आहे. निघाली, बाजे वाजायला लागले, शनया वाजायला लागल्या, बर्फ वितळायला लागला, हिमालय वितळायला लागला, रडू लागला. गावातली लोक रडतात. जगड माता आईला मिठी मारते, आई तिला मंत्र देते, हा बेटी सुन, तू क्या कर, करेऊ सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पती देव न दूजा. काय सांगते, तू शंकराची पूजा कर, माझ्या जावयाला विसरू नको, जावयाची पूजा कर, कारण नारीचा धर्म आहे, पतीच्या सेवेपेक्षा दुसरा धर्म नाही नारीचा. के बेटी शिवचरण की सदा पूजा करियो, नारी का धर्म है पति को ईश्वर मानकर सेवा करे. मला सांगा, यह भारत की संस्कृति, हमारे देश की परंपरा है, अपने पति को परमात्मा मानियो बेटी, उनकी पूजा करो, ये हमारा धर्म है.
करहु सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पति देवन दूजा. करहु सदा शंकर पद पूजा, करहु सदा शंकर पद पूजा. करहु सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पति देवन दूजा. करहु सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पति देवन दूजा. वचन कहत भरे लोचन बारी, बहुरी लाई मुरली कुमारी. बचन कहत भरे लोचन बारी, बहुरी लाई मुरली कुमारी. करहु सदा शंकर पद पूजा, करहु सदा शंकर पद पूजा. नारी धर्म पति देवन दूजा, नारी धर्म पति देवन दूजा.
ऐका, मुलगाला वाढवलं, मोठं केलं बापानं आईनं, त्यांचा स्वार्थ आहे म्हातारपणात हा सांभाळीत. पण बापाचं लेकीचं नातं, आईचं लेकीचं नातं फार वेगळं आहे. मुलीकडून काही मिळणार नाही तरी तिला लहानाचं मोठं केलं जातं, वाढवलं जातं, जीव सगळ्यात जास्त लावला जातो आणि एक दिवस दुसऱ्याच्या हातात तिचा हात दिला जातो. किती बाप असू द्या, तरुण पोरग मेलं तर रडत नाही, पण पोरगी सासरला एकदा निघाली, लग्न लागले का ढस ढसा रडतो ना, तो बाप असतो. हिमालय रडू लागला, चट्टाने पिघलने लगे. गांव बाहर पहुंचा, बार बार शिवजी के चरण में वंदन करते हुए कि हमारी पुत्री को संभालियो प्रभु.
बड़ी नाजुक है, हिमालय की बेटी है, उसे संभालियो. आप चिंता मत कीजिए महाराज. अपने पिता को बार बार मिलती हुई पार्वती जा रही है दूर दूर इस पर्वतीय प्रदेश में. अपनी बेटी को डोली जब तक दिखाई दी तब तक मैना और हिमालय देखते रहे, लेकिन जब पर्वतों के पीछे डोली चली गई तो मैना और हिमालय वापिस अपने घर में आ गए हैं. सासरू नैना घरात परत आले, बेटी चली गई. मैना समझाने लगी, महाराज पुत्री को तो विदाई देनी होती है, दोनों वापस लौट रहे, मानो लूट गए आज. लेक ज्यावेळी जाते ना, आई बापाला वाटतं लुटलो गेलो आज सगळं, आपलं धन गेलं, आपलं सगळं. लेक लेक असते हो. एक कलेजे का टुकड़ा पिता का हाथ छूट गया, कोई उसको ले गया. सूखी नदी जब हम देखते हैं तब लगता है भीतर पानी नहीं, लेकिन कोई भी थोड़ा सा खड्डा खोद कर छोटी सी झरी बना दे तो धीरे धीरे पानी निकलने लगेगा. वैसे पुरुष देखने ऐसा लगता है कि जो पत्थर है, पत्थर दिल है. बाप आई पटकन रडते. बाप दिसायला वाटतं हा दगड आहे, पण एखाद्या नदीत सुकलेली नदी असते, पण झरा मारला का हळूहळू पाणी यायला लागतं ना, तसं बाप हळूहळू आतमध्ये रडत असतो. लेक जाताना कळत नाही, कळत नाही. लेक विदाई करने का प्रसंग जिन महापुरुष के ऊपर आया उसकी आंख भरी आई है. बहुत दर्शनीय लगते हैं. बहनों की आंखों में आंसू इतने अच्छे लगते हैं क्योंकि हमेशा होते नित्य का हो चुका पुरुष का कब, पुरुष कभी रोता है, कभी कभी रोता है तो उसके आंख में आंसू दर्शनीय होते हैं, इतना याद रखो. स्त्री सदैव रडते त्यामुळं काही वाटत नाही, पण पुरुष जर कधी रडला तर त्याचं आश्चर्य वाटत राहतं, कारण कधीतरीच रडतो. बाप रडतो कधी माहितीये? नादान मुलगा नादान सुनेच्या नादानं घराकडं पाठ फिरवतो तेव्हा बाप रडतो. दुसऱ्यांदा काचेसारखी जपलेली लहान मुलगी ज्यावेळी सासरी जाते ना त्यावेळी बाप रडतो. आणि वीस बावीस वर्षाचं पोरग म्हणते, पप्पा तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही आमच्यासाठी काय केलं, असा प्रश्न विचारतो ना तेव्हा बाप रडतो. तुम्हाला सांगू, मी कोणत्या स्त्रीला कमी लेखतो असं नाही, पण स्त्री रडते ना त्याचं काही वाटत नाही, कारण ती नेहमी रडत असते. पण पुरुष ज्यावेळी रडतो ना त्यावेळी भिंतीला थरकाप सुटतो. दीवारें कांप उठेगी, आज मर्द रो रहा है. जब बेटी चली जाती तो पिता तो कैसा लगता है, लुटाई गयो मारो लाड सजनो, लुटाई गयो. सगळं लुटलं, धन संपलं, एखाद्यानं सगळं लुटून न्यावं आपलं, अशी लेक सोडताना बापाची अवस्था होते.
तुम्हाला सांगू, ज्यावेळी पोरगी बापाला सोडून जाते ना, त्यावेळी सगळ्यात जास्त चिंता बापाची असते बरं. किसी भी बेटी को यदि तुम ज्यादा दुख देना चाहो तो उसे कुछ मत कहो, ऐसा करो कि उसके पिता के बारे में जली कटी बातें सुना दो बस. नवऱ्याने किती मारू द्या, पण बापावर शिवी देऊ द्या. ती म्हणते अजून दोन ठोके टाक, पण माझ्या बापाला काही बोलायचं नाही. तुला मारायचं ना मार, पण माझ्या पप्पाला काही बोलायचं नाही. किती प्रेम असतंय लेकीचं. तुम्हाला सांगू, लेकीसाठी बापासाठी जगते ना ती लेक असते. मरताना बापानं पोरांना जवळ बोलवलं, इकडे या, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. पोरांना वाटलं धन कुठं ठेवलंय ते सांगत, पण बापानं सांगितलंय, बघा मी तुम्हाला आज फार महत्वाचं सांगतोय, माझ्या अक्काला जीव लावा, माझ्या दिदीला जीव लाव, एकुलती एक बहीण आहे तुम्हाला. प्रत्येक वेळेस आली का जाताना माझ्या रूममध्ये यायची आणि रडायची मिठी मारून, बाबा आता माझ्या दहाव्याला या, माझ्या मातीला या, माझं जगणं होत नाही तिथं, मला त्रास देतात. पण मी सांगायचं, बाळा माझ्या नावासाठी राहा, माझ्या माझ्या तोंडाकडे पाहून तिथं दिवस काढ. पण आता मीच राहिलो नाही. तिनं तुम्हाला कधीच सांगितलं नाही रे, कारण तुम्ही गरम डोक्याचे होता, भांडणं केली असती. पण आता मी राहिलो नाही, मला तुमच्याकडून काही नको. माझ्या बाईला जीव लावा, माझ्या दिदीला जीव लावा, माझ्या अक्काला जीव लावा. हे बापाचं हृदय मरताना बाप सुद्धा रडतो. माझं सांगण्याचं तात्पर्य मुलीचं आणि बापाचं नातच गोड आहे, खूप गोड आहे, बहुत प्यारा होता है, निस्वार्थ, अनूठा. क्या कहे इसके बारे में शब्द नहीं है. बेटी और बाप का क्या संबंध रहेगा. आज हिमाचल की बेटी चली गई, माता पिता छोड़कर हिमाचल बहुत रोया, बहुत रोया. यहाँ बाद में धीरे धीरे मेहमानों को विदा कर दिया, शांत हो गया हिमाचल. लग्न घर शांत झालं, पाहुण्यांना हळूहळू निरोप दिला, हिमालय हळूहळू आपल्या कामाला लागला. आणि मग हे दोघेही कैलास निवासाला आले. भगवान शंकर जी को समाज रास्ते में रुकते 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 कैलास पहुंचा. देवताओं ने शिव और पार्वती की स्तुति करी, वंदना की और सब देवलोक विदा होने लगे. भगवान शिव और पार्वती कैलाश पर निवास करने लगे. जगत के माता पिता है तो जगत मातृ पितृ शंभु भवानी. सगळ्या देवदेवता निघून गेल्या आणि मग कैलासावर निवास करू लागले. बाबाजी कहते नित्य नया श्रृंगार, सुगंध की लहर, गृहस्थाश्रम में योगी का दाम्पत्य बड़ा प्यारा. गृहस्थाश्रम में कुछ काल बीतने पर बाबाजी लिख देते, तब जन्म उछट बदन कुमारा. आणि मग मात्र एक दिवस कार्तिक स्वामींचा जन्म, सगळं सगळं मुलं जन्माला आली आणि सगळं झाल्याच्या नंतर पार्वती विचारते, देवा मला तुमचं आराध्य दैवत ज्या चुका मी मागं केल्या की प्रभू रामचंद्राची कथा मन लावून ऐकली नाही, मी त्यांना ब्रह्म समजलं नाही, पण गेल्या जन्मात मी दक्षाची बेटी होते. अगस्त्य के आश्रम में सुना, कथा सुनने गई, लेकिन मैंने अगस्त्य का सरल अर्थ उल्टा लिया. मैं साधु को समझ नहीं पाई. भगवान आपका आराध्य जो ब्रह्म है प्रभु राघव, उस राघव सरकार का अनादर किया. मैंने ठीक कथा ठीक नहीं सुनी. आपके लौटते समय दंडकारण्य में राघव का साक्षात दर्शन हुआ, फिर भी मैंने दर्शन नहीं किया, आपसे झूठ बोली. कुछ परीक्षा लीन गुसाई. मी तुम्हाला सांगितलं, खोटं बोलले. अगस्तीच्या आश्रमामध्ये कथा नीट ऐकली नाही, येताना दर्शन झालं, तुम्ही दर्शन घेतलं तरी मी दर्शन घेतलं नाही, शिवाय मी तुमच्याशी खोटं बोलले की मी कोणती परीक्षा घेतली नाही. जब बहुकाल करिय सतसंगा तभी होय सब संयम संशय भंगा. आणि बहुत काळापर्यंत संतांची सेवा केली तर संशय जात असतो. बहुना जन्मना म्हणते. आणि म्हणून मी अनेक जन्म घेतले. मैंने ऐसा सुना है कि आप मुझे वो प्रभु राम जी की कथा प्यारी, बहुत जन्म के बाद दिल में दिलचस्पी पैदा होगी कि महादेव मुझे उस राघव की कथा सुनाइए. अब प्रतिपादन करें कि ब्रह्म कैसा हुआ, उनका जन्म किधर हुआ, किसके पेट में पैदा हुए, आगे जाके क्या करेंगे, राजा कसा बनला, बालपण कसं गेलं, त्यांचा जन्म कसा झाला, मग त्यांचे आईवडील कोण होते, आईवडील होते तर जन्म झाल्याच्या नंतर त्यांचं शिक्षण कुठं झालं, मग त्यांचं लग्न कुणाबरोबर झालं, त्यांनी कोणत्या राक्षसांना मारलं, राक्षसांना मारल्याच्या नंतर त्यांना वनवास कसा झाला की राज्याभिषेक केला, राज्याभिषेक जर झाला नाही तर वनवास झाला तर ते कुठं कुठं फिरले, वनवासामध्ये त्यांनी कोण कोण भेटलं, काय काय काम केलं आणि शेवटी रावणाला कसं मारलं आणि शेवटी राजा राम कसे झाले, इथपर्यंत मला सांगा. आपलं रामायण संपलं. हं? इतक्या पटपट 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 पाच मिनिटात रामायण सांगा म्हणजे भगवंत शिव म्हणजे असं सांगता येत नसतं. गिरिजा तू समोर व्यवस्थित बस, मी रामायण सांगतो. आणि मग रामायण सांगायला सुरुवात केली. हं?
बंदउ बाल रूप सोई राम, बंदउ बाल रूप सोई राम, सब सिद्धि सुलभ जपत जिसु नाम.
सब सिद्धि सुलभ जपत जिसु नामो.
सिया राम सिया राम सिया रामा, राम सिया राम सिया राम सिया रामा, राम सिया राम सिया राम सिया रामा, राम सिया राम सिया राम सिया रामा.
मंगल भवन अमंगल हारी.